तीन लाख तीस हजार शेतकऱ्यांना मिळाले चारशे सहा कोटी रुपये. प्रधानमंत्री पीक विमा योजना परभणीला मिळाले सर्वाधिक पैसे. याबाबतची संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला दिलेली आहे, तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. व्हिडिओच्या वरतीच तुम्हाला लिंक भेटून जाईल, तिथे क्लिक करून तुम्ही आपला ग्रुप जॉईन होऊ शकता. कारण तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पीक विम्याची माहिती तसेच नवीन योजनांची माहिती, बाजारभाव, हवामान अंदाज या सर्व शेतीविषयक माहिती तिथे भेटत असते. त्यामुळे लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या जिल्ह्याचे नाव व तुमचे नाव. सूक्ष्म सिंचन अनुदानाचे अकरा कोटी अडकले, सात हजार शेतकऱ्यांची कोंडी, पैशासाठी सावकाराच्या एरझारा. सूक्ष्म सिंचनाच्या माध्यमातून समृद्धी साधण्याकरता प्रत्येक शेतकरी तयार आहे, मात्र या शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनाचे मिळणारे अनुदान दुरापास्त झाले आहे. परिणामी हजारो शेतकरी कृषी विभागाच्या एरझारा मारताना दिसून येत आहेत. सोयाबीनची वाढली आवक, भाव घसरलेलेच, वर्षभर थांबून सुद्धा शेतकऱ्यांना तोटाच. वर्धा जिल्ह्यामध्ये चोवीस तासांत सत्तर पॉईंट दोन टक्के पाऊस, कुठे फायदा तर कुठे खरडली जमीन, पूल खचले, अनेक ठिकाणी रस्ता बंद, प्रशासनाने नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करावे. वृद्ध तसेच निराधार लाभार्थ्यांच्या बँकेत एराझारा, निराधारांच्या मानधनात केवायसीचा अडथळा, कारण आता डीबीटीद्वारे खात्यात अनुदान जमा करण्यात येणार आहे. पोस्टामध्ये खाते उघडण्याकडे वाढला कल, लाडकी बहीणसाठी पोस्टात महिलांची गर्दी. गोंदिया जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सात हजार चारशे दहा महिलांनी पोस्टात उघडले खाते. मित्रांनो, तुम्ही अजून सुद्धा आपल्या पेजला फॉलो केले नसेल तर वरतीच तुम्हाला आपली बातमीच्या बाजूला फॉलोचे ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून आपल्या पेजला फॉलो करून घ्या, कारण दररोज तुम्हाला सर्वात आधी महत्त्वाची बातमी एकदम फ्रीमध्ये बघायला मिळेल. आणि हो मित्रांनो, अजून सुद्धा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर लवकरात लवकर जॉईन करा, कारण पीक विम्याची तसेच इतर योजनांची तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती बघायला मिळणार आहे. लाडक्या बहिणीचा अर्ज भरायचा आहे, मग द्या दोनशे रुपये. ऑनलाईन पद्धतीमुळे अंगणवाडी ताईंना करावा लागतोय अडचणींचा सामना. पालांदूरमध्ये केवायसी करून सुद्धा गारपिटीग्रस्त शेतकरी अद्यापही निधीच्या प्रतीक्षेतच आहेत. पीक कर्ज वितरणात सरकारी बँकांची पिछाडी, सहकारी बँका आघाडीवर. जिल्ह्याचे उद्दिष्ट सातशे त्र्याऐंशी कोटींचे, आतापर्यंत पाचशे दहा पॉईंट त्र्याऐंशी कोटींचे वितरण. यामध्ये भंडारा जिल्ह्यासाठी सातशे त्र्याऐंशी पॉईंट चौदा कोटींचे पीक कर्जाचे उद्दिष्ट मिळाले होते, मात्र आतापर्यंत पाचशे दहा पॉईंट त्र्याऐंशी कोटीचे वितरण झाले आहे. यंदा कपाशीपेक्षा सोयाबीन लय भारी, सहा पॉईंट एकतीस लाख हेक्टरमध्ये पेरणी, अठ्ठावीस हजार हेक्टरने सोयाबीनचे क्षेत्र जास्त. पाच लाख कुटुंबांना आनंदाचा शिधा, अंत्योदय प्राधान्य रेशन कार्डधारकांना लाभ, सणासुदीत मिळणार रवा, साखर, तेल, चणा डाळीची किट. कुठल्या विभागातील कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे याची सविस्तर माहिती व्हिडिओ पॉज करून तुम्ही इथे वाचू शकता. शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळणार दिवसा वीज पुरवठा. सातारा जिल्ह्यातील एकोणचाळीस उपकेंद्रामध्ये दोनशे आठ मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती या योजनेच्या माध्यमातून ग्रामपंचायतींना पंधरा लाखाचे अनुदान प्राप्त करून देण्यात येणार आहे. जत तालुक्यामध्ये खरीपचा पीक विमा मंजूर, प्रदीप कदम एकोणसाठ कोटी बासष्ट लाख सोळा हजार भरपाई.
याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळणार आहे. तर व्हिडिओच्या वरतीच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटेल, तिथे क्लिक करून लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. मेथी कोथिंबीर पेंडी पाच रुपयांना, पावसामुळे मागणी गारठली. कडधान्य मार्केट एकदम थंडच, फळांनाही मागणी कमी. सद्यस्थितीमध्ये भाजीपाल्याचे दर कशाप्रमाणे इथे तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता. शेतीमालाचे दर वाढले की मात्र होतो संताप व्यक्त. मोबाईल रिचार्जचे दर वाढले, तक्रार मात्र कोणाला नाही. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. गतवर्षीच्या तुलनेमध्ये सव्वा लाख क्विंटलची आवक वाढली. कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पाच लाख तर सी सी आयकडून एकवीस हजार क्विंटल कापूस खरेदी. धाराशिव जिल्ह्यामध्ये साडे अकरा लाखांपैकी सव्वा लाख लाभार्थीच पोहोचले रेशन दुकानात. मुदत तोंडावर, अडथळ्यांमुळे ई केवायसीचं घोडं दमानच. मावा किडांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मित्र कीटकांचे संवर्धन आवश्यक. किडाचे व्यवस्थापन कशा पद्धतीने करू शकता, व्हिडिओ पॉज करून सर्व माहिती तुम्ही वाचू शकता. विविध कागदपत्र गोळा करण्यासाठी आता जावई बापूंच्या येतोयत नाकी नऊ. माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत, सासरवाडीला फोनाफोनी सुरू. जालना जिल्ह्यामध्ये सोलर योजनेचा एकशे सत्तर ग्राहकांनी घेतला लाभ. या योजनेसाठी अनुदान तुम्ही कशा पद्धतीने मिळवू शकता, तुम्हाला किती अनुदान मिळेल, कशा पद्धतीने अर्ज करायचा याविषयीची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिलेली आहे. तुम्ही आतापर्यंत व्हॉट्सअप ग्रुप जॉईन झालेला नसाल तर व्हिडिओच्या वरती लिंक आहे, लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. सोने चांदीतील तेजीमंदी कायम, धान्य बाजारात आवक घटली तर किराणा बाजारात स्थिरता, तुरीच्या भावात तेजी कायम. सद्यस्थितीमध्ये कुठल्या मालाला काय दर मिळत आहे याची सविस्तर माहिती व्हिडिओ पॉज करून तुम्ही इथे बघू शकता. हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, तीनशे युनिटपर्यंत मोफत मिळणार वीज, रूफटॉप सोलरसाठी दीड हजार अर्ज. अंबाजोगाई तालुक्यामध्ये एकावन्न दिवसात तीनशे एकोणसाठ पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद, समाधानकारक पावसामुळे पिकांना जीवनदान. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनवरील किडीचे वेळीच नियंत्रण करा, प्रादुर्भाव टाळा, कृषींचा सल्ला, कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार व्यवस्थापन करा. यावरती कुठली उपाययोजना करायला हवी याची सविस्तर माहिती व्हिडिओ पॉज करून तुम्ही इथे वाचू शकता. बोगस पीक विमा तक्रार देऊन सुद्धा पोलीस कारवाई नाही. गेवराई तालुका कृषी अधिकाऱ्यांनी चार जुलै रोजी दिले होते पत्र, यावरती पोलिसांचे गंभीर प्रकार असून सुद्धा दुर्लक्ष होत आहे. एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ. वाशिम जिल्ह्यात एक पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांनी पिकांना दिले विमा कवच, एक रुपयात पीक विमा, शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद. जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश, यंत्रणांकडून घेतला आढावा, अकोला जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना तातडीने मदत मिळवून द्या. बाळापूर एकतीस जुलैपर्यंत ज्वारी खरेदीची अंतिम मुदत, गोदामात जागाच नाही, शासकीय ज्वारी खरेदी केंद्र बंद. यावर्षी उत्पादन खर्च अधिक, शेतकऱ्यांना लागली चिंता. अकोला जिल्ह्यात सोयाबीनचा पेरा वाढला, भाव अद्यापही कमीच. सद्यस्थितीमध्ये सोयाबीनचे सरासरी दर हे चार हजार तीनशे पन्नास असून ज्वारीचे सरासरी दर दोन हजार दोनशे पासष्ट रुपये एवढे आहे. हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे संकेत. खामगाव जिल्ह्यात बेचाळीस टक्के पाऊस आगामी दिवसात सर्वत्र बरसणार, हवामान खात्याचा अंदाज. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.